दिल्लीतून एक धक्कादायक घटना समोर आली. येथे एका तरुणाने आपल्या प्रेयसीला भेटण्यासाठी बुरखा घालून तिच्या घराच्या छतावर पोहोचला. आपल्या प्रियकराला पाहून प्रेयसीही त्याला भेटण्यासाठी छतावर आली. पण प्रियकर येताच त्याने असे काही केले की तुम्हालाही धक्का बसेल. नेमकं काय घडलं ते जाणून घेऊयात. खरं तर ही घटना दिल्लीतील अशोक नगर परिसरातील आहे. येथे सोमवारी सकाळी तौफिक नावाचा एक मुस्लिम तरुण बुरखा घालून त्याची प्रेयसी नेहाच्या घराच्या छतावर पोहोचला. त्याची प्रेयसी त्याला भेटण्यासाठी आली असता तौफिकने नेहाला पाचव्या मजल्यावरून थेट खाली रस्त्यावर फेकून दिलं. खाली पडल्याने नेहा गंभीर जखमी झाली. त्यानंतर आरोपी तौफिक पुन्हा बुरखा घालून पळून गेला. दरम्यान 19 वर्षीय नेहाला जीबीटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, जिथे उपचारादरम्यान तिचा रात्री मृत्यू झाला. पोलीस सूत्रांनी सांगितलं की नेहा हिंदू कुटुंबातील होती आणि अशोकनगरमध्ये तिच्या कुटुंबासोबत राहत होती. तिच्या आई वडिलांव्यतिरिक्त नेहाला कुटुंबात 2 भाऊ आणि 2 बहिणी आहेत. 12वी पास केल्यानंतर नेहा एका कंपनीत काम करत होती. नेहाचा प्रियकर न्यू अशोकनगरमध्ये भाड्याच्या घरात राहत होता आणि एका किराणा दुकानात काम करत होता. तो तरुण आणि मुलगी 3 वर्षांपासून एकमेकांना ओळखत होते. त्यांची सुरुवातीला मैत्री झाली, नंतर त्याचे प्रेमात रूपांतर झाले. आरोपी तरुण नेहमी त्याच्या प्रेयसीच्या घरी येत असे. काही दिवसांपासून दोघांमध्ये काही गोष्टींवरून नाराजी होती, त्यामुळे त्यांच्यातील संवाद थांबला होता. सोमवारी सकाळी 8 वाजता प्रियकर बुरखा घालून मुलीच्या घराच्या छतावर पोहोचला. प्रेयसी त्याला भेटायला गेली आणि काही गोष्टींवरून दोघांमध्ये वाद झाला. त्यानंतर तौफिकने प्रेयसीला 5व्या मजल्यावरून खाली फेकले. त्यानंतर सोमवारी रात्री रुग्णालयात तिचा मृत्यू झाला. आता प्रेयसीच्या बहिणीने एक धक्कादायक खुलासा केला. ती म्हणाली की तौफिक माझ्या बहिणीला 1 महिन्यापासून लग्नासाठी त्रास देत होता. तो माझ्या बहिणीवर 1 महिन्यापासून दबावही टाकत होता. तो तिच्यावर लग्नासाठी दबाव आणत होता. माझ्या बहिणीने नकार दिला होता, पण तो असे काही करेल असे आम्हाला कधी वाटले नव्हते. जेव्हा मी माझ्या बहिणीला वाचवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याने मला ढकलले आणि त्यानंतर नेहाला छतावरून ढकलले.